Hello, good morning. तर स्वागत तुमचं आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्षमधला शेवटचा गुरुवार आणि आपण आज उद्यापन करणार आहे. तर मी फ्रेश वगैरे झाली आहे, पूजा अजून मी मांडली नाही आहे आणि रुही पण अजून उठली नाही आहे. रुही उठेल तोपर्यंत आपण आपली दुसरी कामं करूया. तर आता मी एक साईडला चहा आणि त्यांचा टिफिन बनवत घेतला आहे. असा गरमागरम त्यांच्यासाठी टिफिन पॅक केला आहे आणि दोघांचा उपास म्हणून रुहीसाठी मेंदूवडा घेतला आहे. चहा आपला परत गरम होतोय, दूध पण उकळून झाला आहे, पण जरासा दूध सांडला आपला. अजून आपल्याला त्याला आटवायचं आहे, कारण की बनवायचं आहे गाजरचा हलवा. रुईची रांगोळी काढायला वाट बघून बघून आज मीच रांगोळी काढायला घेतली, पण बाय काय उठायचं नाव नाही घेत. रुई पण उठली आहे, रुईची आंघोळ झाली आहे. कातोरीन दिसते तरी पण आंघोळ झाली तरी. रुई पूजा करते, आपली पूजा पण करून झालेली आहे.
तुझ्या आरतीचे ताट.
असं थोडं खाली कर ना. हम्म. रुईचा हंगरीबड चालू आहे आणि पूजा झाल्यानंतर तिने नाश्ता करायला घेतलाय पूजा करून झाल्यावर. आणि
दुसरे कपडे पण घातले.
हा, कारण की तो कपडा तिचा फाटला म्हणून रुईने दुसरे कपडे घातले.
आरती करत करत.
आणि आज रुईने समोसा न खाता ती खाते मेंदूवडा.
मेंदू वडा
आणि आज आपण अशी फुलंही डेकोरेट केलेली आहे तिथे.
रोजच करतो.
आणि नेहमीप्रमाणे हंगरी बर्ड काय आमचा संपत नाही, कंटिन्यू चालूच असतो तो अख्खा दिवस रात्र. आणि मी इथे चहा प्यायला घेतला मला. आणि आमच्या जावाशींच्या पण पोळ्या झालेल्या आहेत. येऊ कशीच या अशा पोळ्या या रीतसाठी स्पेशल चॉकलेटच्या पोळ्या बनवलेल्या आहेत.
आम्ही चॉकलेटचे चॉकलेटचे चॉकलेट
आणि आपल्या नॉर्मल पोळ्या थोडेसे करपवलेल्या आहेत.
नाही ग, या जरा जरा म्हणजे वरती वरतीच ठेवले बरं.
आता हे डाय ड्रायफ्रुट्स कट करून घेते, आपल्याला हलव्यामध्ये टाकायचे म्हणून. आता इथे आम्ही विसर्जनाचं द्यायला आलो आहे रुही आणि मी. वरच्या आंटीकडे आम्ही हळदी कुंकूला चाललो आता.
ना वो ऑटो वो सब इधर रहा, फिर निखिल राज पे पुलिस लगी, सब जगह पुलिस, तो वो इतना मतलब ज्यादा
वो लड़की का हुआ ना उसके वजह से।
हाँ
धक्के, मतलब कि उसको वो, और लड़की ने भी क्या पागलपन किया, उसने सोचा कि अब ये बड़ा एक्सीडेंट हो गया हैगा, तो वो लड़की भी उछाल मार गई।
अरे लेकिन
अच्छा हो गया कि वो।
कूद के निकल गए।
चालूच राहू द्यायला, बंद नका करू, असंच राहू दे चालू.
चलो. Hello hello hello. Guys, आता मी गायब होत्या. Three to one go. चलो उतरो. मैं भी अभी छुप रही हूँ. मैं भी मैं भी छुप रही हूँ. मैं छुप रही हूँ. जरा साइड हो जाओ. कौन आया? कौन आया? मेरे को
कहाँ हो? आए नहीं अभी कोई? मैं बोली जाके आ जाओ, खाना भी बनाना है.
नहीं हो गया है ना, हम लोग भी बैठे थे.
हाँ
लुसी
लूसी घर पे है और लोग तो आए नहीं अभी. अरे देखो भाभी नहीं आए,
कोई आए नहीं, कोई नीचे
नहीं आए ना. और मुझे डिब्बा बनाना है,
हाँ ना,
दूसरे साल बस चला दूसरे साल
टी एस एल भेजना है खाना, है
नाही, एक जागा बसा. चला तुम्ही पण बसा.
वो बोले कि
ये चला चला नीचे बस.
आता आलो बाबा बाबा.
तो तो बोले खाना भेज देना.
मैं भी बस.
अभी चार बजे बोले बोले तीन बजने वाला है.
ए तुम्ही पण खाता ना? तू खाओगी?
हा ना,
तू खाशील?
यम्मी यम्मी हलवा.
जास्त गोड आहे.
आई
नाही बरोबर.
बोला बोला.
आ जाओ आ जाओ आ जाओ.
ब्लॉग चालू होतो,
भाभी वीडियो बनाती है क्या?
हाय
ब्लॉग बनाते.
हाँ दिखते नहीं लेकिन फेसबुक पे.
मम्मा
आ भाभी
बैठो. ठेव ना इथे.
ये साड़ी इसी के पास, इनके भाभी पास ली थी.
टाकली आले.
नहीं नहीं भाभी कहाँ से?
अच्छा मुझे लगा
नहीं आई थी तो साड़ी लेकर नहीं है.
नहीं
घेतली साडी?
झाला हे दीदी आणि
नाही आणली? मैं बोली कि अगले महीना लेते हैं.
गाँव से आ गए आप? गाँव जाने वाले थे?
या इकडेच या पहिला.
तर कधीच भेटला
या इकडे या ना.
ठेवलंय.
तसं त्यांनी ना हे अं, त्याला असं टॉयलेटला आलं की तो सांगतो, रडतो खूप जोरात माझ्याजवळ येऊन. मग मी त्याला लगेच टॉयलेटमध्ये नेलं की टॉयलेटमध्येच करतो. पण असं मी नव्हती ना.
अरे मैं तो तुम्हारे घर आई थी.
कॅमेरा बिमेरा चालू आहे काय?
मी ब्लॉग करते ना, व्हिडिओ बनवते ना.
हा
हाँ, बनवते ना ती.
हा हा हा.
हा.
कुठे लावलाय?
धारा कुठे गेली?
मोबाईल ऑन ठेवलाय की तिकडे.
जाय. हॅलो. पागल.
आता हलवा नाही जाऊ शकत आम्ही, आमचा एकादशी आहे.
हा, घरी या ना.
त्यांनी घरी पण हलवा बनवला, म्हणून तर हिने हे असे द्रोण आणले, बरं झालं.
हो, हे साठी स्वामींचं मस्त ठेवलं.
बरं म्हातारीला गेलो हलवा छान, खूप स्वस्त गाजरं भेटली ना मला.
आणि पण आणले गाजरचा हलवा बनवाय, पहिल्या स्टार्टिंगचेच आणलेत, पण तिथून नंतर माझं काय ना काय चालूच आहे.
हा. नाही, मी ठरवलेलं मी शेवटच्यालाच हलवा करते बरं. खातात ना उपासाला?
उपवासाला हलवा नाही चालत.
झालं हो. रख के आ जाओ ना.
आमच्या इथे नाही बोलतात, म्हणजे फळच आहे ते म्हणजे, पण गाजर नाही चालत, उपवास लगेच पकडतो.
खाऊन झाला.
आमच्या गावातून आई पण आमची, मम्मी पण नव्हती.
खाता.
स्वामींचं ना ते आई गेलेली ना तेव्हा आईने आणलेलं होतं मूर्ती.
मस्त वाटतं
ती
डॅडी यांना बोली ते स्टँड लावून ठेवूया.
दोन मूर्त्या आणल्या मी. मी दोन आणलेल्या, म्हणजे एक मला ठेवेल आणि एक भावाला.
मी काय आणली नाही अजून, म्हटलं से लगेच पटापट आणून झाले असते. त्याला ते तिकडे पण नाही तुला नेईल. आमचं काही जाणं सोबत योग नाहीये.
का पिशवी?
आम्ही दरवेळेसच बोलतो जाऊ जाऊ, पण ह्या
मी त्या दिवशी अपर्णाकडे आलती ना, फुल भेटलेलं पातळ माझ्या केसात लाव ना ग. म्हटलं अगं क्लिप नाही आणले मी, कशी लाव?
तिला लय वेडी की बोल, केस आता का कापलेत ना तरी बोलेल माझ्या केसात लाव.
तिच्या केसाला हा. क्लिप नव्हती तिच्या केसाला.
तिला लय वेड आहे. आता ते नाही आहे ना, त्या पप्पाला नाही करू.
पिशव्या म्हणून सांभाळून ठेवलं सगळं.
मला
मी सगळ्या केसाला ठेवून. हा, मी पण ठेवून घेते.
मला पण लागतं त्याच्या गाजर.
रोज ना एक रोज एक ना किचन मध्ये नाल्याला अडकवते, लगेच हातासारखं टाकायला.
हा हा, ते बरं पडतं. मी पण ते त्याच्यामुळेच ठेवते सारखं बाहेर.
रूम मी चाचीकडे जाऊन येते.
चल.
हा
आम्ही आहोत.
सोमाच्या वाटलं
ना रे.
ते दुसऱ्या घराशी क्या
ते जाऊ म्हणजे बाबूला
इथला बरं नाही.
चला चला चला.
नाही, चला मग.
दुसरं चल.
किती एकदम वाटत पण नाही घरातल्या घरात.
त्या बाबाकडे यायचं नंतर.
त्याने किती दिवस लावले त्यांना फिनिशिंग, मग तेवढं होणार.
आई हाय कर.
निघला निघला ना बाबाचा.
गणपतीचा फोटो काढायचा का? आणि इथे किचन आणि एक रूम आहे, दोन दोन.
आई बरं आहे का?
यो रूम. इथे यो गणपती बाप्पा मोरया. यो फूल ठेवते ते बाप इथे.
तू लपचा.
हाय,
फुल पडला.
ये इकडे बस, इथे टिकली लावूया आपण. हे पहिले टिकली लावू. रीत रीत
ए रितू, ए रितू, मम्मी फोटो करतो बा. ए बा.
ये इथे ये,
चल चल.
चला ये इथे,
मम्मी.
इथे बस, तू दिसतोय तिथे बस.
अरे बापरे.
पाच जानेवारीला साखरपुडा बायमा तुला.
मध्ये नको येऊ मोबाईल, मोबाईलच्या मध्ये नको येऊ.
मम्मी
रुई मोबाईलच्या मध्ये.
हा?
दीदी बाई.
निलेशच्या पोरीचा. हे पाच जानेवारीला साखरपुडा बायमाला.
अरे बोला.
पकड.
कोणचा?
नीला मावशीच्या नातीचा संध्याकाळचा.
ते पाय पडतो तुझ्या.
नाही येईल ना आता, काय स्टेटस ठेवले.
बाबा रितूला ऍपल दिला.
अरे बापरे.
म्हणजे पाच जानेवारीला बायमा.
हिचं स्वागत त्याला.
Thank you thank you.
तुम्ही पण जाल ना.
बाबा.
बाय मस्त.
हा बाय.
ए, तुला घे, तुला घे, घरी जाऊन खाऊ चल.
ये ना.
मग कसं आता ऍपल
संध्याकाळचा वेगळा काउंटर असतात.
हा दीदी, दीदीला दिला मी, दीदीला दिला.
पप्पा.
जाऊन आला दवाखान्यात?
भाऊ हलवा कसा?
नाही, नॉनव्हेज.
मैदाला गेलता.
तिथे गेलेलो, तिची पोरीची बॉडी आलेली तेव्हा तिथं माझा होतो.
हो.
हा जा बाबा, तू खेळ, आम्ही मोठे मोठे. हा, आम्ही मोठे.
एक जागेवर बसून. अरे अरे, बसून
आपले व्हिडिओ युट्यूबला आहे.
अरे बस इथं.
बाय.
हाय.
Welcome.
ये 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 ज्योती.
ही आहे मंद. सांगते आधार कार्ड आणि जाते अं, लग्नाला.
अरे बाबा, मी आधार कार्ड काढून पुढे गेली.
मी बोलली ती ड्रेसवर नाही जाणार लग्नाला.
भाजी कोण घेऊन आलं मग?
मी ग विठ्ठलवाडी.
लग्नावर ना.
हा नाही, विठ्ठलवाडीला विठ्ठलवाडीहून आली ना, भाजीवाले लागलेलेच होते, मग आली घेऊन.
लग्नात भाज्या वाटत होते. अभी नहीं है ए आई
चलो ना, चलो चलो.
चला चला, करते मी व्हिडिओ तुमच्या.
जा आधी पहिला तुझ्यापासून सुरुवात.
तू पहिली आहे ना, तू पहिली.
ए नको मग, जाऊ दे.
हिलाच सुरुवात करू दे.
जाऊ दे, नको मग, या नाही येत.
नहीं, दिखाओ पहले कैसा करना है क्या करके, उसके बाद ही करेगा ना.
नाही, म्हणजे आता आपण एंट्री करताना ना मध्ये.
हा.
आणि
किती मस्ती झाली हो यांची. देऊ का पावडर?
काय काय मंदिरामध्ये अशाच असतात.
हा. मग ते हंडे वगैरे देण्यापेक्षा आई बोलते काय हे आपण वापरतो पण ना पूजेला वगैरे.
हो, छान आहे ना हे वापरतो. हम्म.
इकडच्या पण आहेत त्यांच्या, पण ती छोटी साईज आहे, मग मी आज वापरते.
हम्म.
मुलं आपली बिल्डिंग टॉवरला जाऊ द्या.
ना आप बड़ा है ना, जाओ ना आप.
आणि खूप खूप मोठे मोठे ब्लॉक होऊ दे.
बड़े का जा पहिला मान रहता है.
भाभी, टॉवरला जाऊ दे बोल देवीला. तू बोल.
तू काय बोलशील?
देवीला जाय.
धीराचं लवकर लग्न होऊ दे आणि एकदाची माझी सुटकारा होऊ दे.
हो, मी तेच बोलते, पटकन भेटू दे.
हाँ, तब क्या, सही बोल रहा. धीरज
मेहंदीला चपात्या येऊ दे.
हम्म हम्म तेच
हो.
चार साल से धीरज लग्न हो रहा है, मैं जब से आई हूँ.
ना.
चार साल बरोबर, चार.
और मेकअप का ऑर्डर मेरे को देने वाली है.
हो.
हा, धीरज लग्न
मग फुकट.
फुकट मध्ये.
आणि पन्नास हजार घे.
हा.
पन्नास हजार घे. तो बोलेल मीच मेकअप करतो, बंटी बोलेल.
दोन मिनिटात देईल बंटी करून.
इथे बघ ना.
हो तिला तिचं
तिला आवड आहे ना ग.
अजून काय ते फुलपाखरं डोक्यावर येऊ दे.
ही लय आळशी, एक नंबरची आळशी.
खूप आळशी.
मला तर जमत.
बाय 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 बाय.
ये ले.
नीट ना ते हिला लात.
तुझी रांगोळी पुसली.
बस ना.
हा, चल.
आईला
आ, काय गो
ऐसा बैठी कैसा? ए भगवान,
ज्योती, काय तू म्हणून मी नाही पाय जाऊ दे देवी आमची.
माफ कर दो भगवान.
दो मिनट भी उसको पैर पे ना.
हळू उठ.
मी हात देऊ का बरं?
हळू.
ही बघ.
नशीब पाया पडलीस.
त्यात हात घे.
घ्या हातात हात घ्या आणि घ्या घ्या. स्टार्ट, कॅमेरा चालू आहे आपला.
हळू आपटशील ना, काच फोडून टाकशील.
हळू डोका.
माझे पावले पाठवत.
झालं, तुम्ही खेळता का?
नाही, आपल्याला नाही.
घाबरली, घाबरली.
कोण भाभी घाबरली ना.
चल ना आपण दोघी.
बघू हा, मला जमते.
तिला आवड आहे. चगडी चक चगडी चगडी चगडी. गाणी बोला गाणी. बस पडेल.
आवाज दे तिला.
Lucy, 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 Lucy,
Lucy. तर आता माझा हळदी कुंकू करून झालाय सगळ्यांचा आणि मी आता नैवेद्याचं ताट तयार केलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं आहे. तर आज आहे डाळ भात, वाटाणा पनीरची भाजी, कोथिंबीरची वडी, पापड आणि पुरणपोळी. तर चलो. आणि रुईचा इकडे अभ्यास चालू आहे.
लागलं आणि मला.
अख्खा दिवस खेळली आहे ती आणि अभ्यास नाही करायचा. आता अभ्यास करताना पण तिला कंटाळा आलाय. ही दुर्विशा. चलो.
आणि आहे देवी.
हे आमच्या आजचे फोटो. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.